रामेश्वर भगवान यांना वंदन करतो. महाराष्ट्राचं आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसंच शाहू फुले आंबेडकरांना मानणाऱ्या सर्व माझ्या ज्येष्ठ इथे जमलेल्या आमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मित्रांना, माझ्या मातापित्यांना, आपल्या आईवडिलांना मी वंदन करतो. एवढी मोठी भाषा, एवढी मोठी सभा पुढे बोलाना म्हणा पहिलाच प्रसंग शे बरं का, त्यांनामुळे काही मुद्दा मी ली आणेल शतस. मित्रांनो, खरं तर या सभेची सुरुवात नाना एक पाच मिनिटं घेईल फक्त. या सभेची सुरुवात कुठून करावी हा मोठा प्रश्न मला पडलेला आहे. स्वर्गीय निवृत्ती काकांच्या जिल्हा परिषद Election पासून की निवृत्ती काकांना वसाकाच्या Election मधून बाहेर काढण्यात आलं तेव्हापासून या सर्व आठवणी आज ही सभा पाहिल्यानंतर जागी होती. मित्रांनो, या एकापेक्षा एक सरस राजकारणी, सामाजिक कार्यकर्ते या मंचावर एकत्र विचाराने एकत्र येऊन आपण केदारनाथांना उमेदवारी करण्यास भाग पाडलंय. काहीतरी होईना या माणूस मजार वाटस का नाही तुमले? हा, एवढं सोपं बी नाही शे, कारण एवढा ज्येष्ठ एक इथून एक सरस माणसं या माणूसने उमेदवारीसाठी एकत्र येईल शतस. नाना, प्रत्येक वेळी Election आलं की आमना झाडी एरंडगाव, झाडी एरंडगाव, झाडी एरंडगाव. कैलासवासी ज्ञानदेवदादांपासून ऐकत आलोय, सुळे पिंपळे झालेच पाहिजे. अण्णा तुम्हाला आठवत असेल कदाचित, सुळे पिंपळे झालेच पाहिजे. त्याच्यानंतर आलं झाडी एरंडगाव झालाच पाहिजे. आता नवीन वन नारपार झालंच पाहिजे. त्या नारपार जवळ होई तवळ होई, पण झाडी एरंडगाव पूर्ण झालंच पाहिजे अशी आमली अपेक्षा असे. नाना, एक वकिलाचा किस्सा सांगतो मी. एक वकील त्याच्या मुलाला शिक्षणासाठी परदेशात पाठवतो. वकिलाच्या त्या एका केसवर मनासारखाच राहस, एखादा मार्केटवाला जास्त ते पैसा त्या एका केसवर त्या वकिलाच्या मुलाचं पूर्ण शिक्षण होतं. त्याच्यानंतर तो मुलगा वकील होतो आणि योगायोगाने तो कोर्टात हजर होतो. त्या दिवशी त्याचे वडील नसतात कोर्टात आणि तो त्या केसचा निकाल लावून टाकतो. संध्याकाळी घरी आल्यानंतर तो आनंदाने त्याच्या वडिलांना सांगतो की बाबा, मी बहु मोठं काम करीन आज, ती जी जुनी केस चालू होती ना तिना निकालच लाई टाका म्हणे मी. तो बाप त्यांना इतका हुशार असतो, पहिले त्या पोऱ्यान कानपट्यात देस, अरे मूर्ख तुला अक्कल शका, तुनं शिक्षण लहानाना मोठा, तुले मी ती केसवर करेन, तू आहे केसनाच फायदा पाडराय ना, तुला काही अक्कल शे का तुले? तर नाना ती केस तुम्ही एकदा मिटाडी द्या म्हणजे परत पुढला Election असले हा वादच राहणार नाही, हा आमनी विनंती शे.
राहिला विषय नाना, आमच्या उमराणे गावाच्या बऱ्याच समस्या आहेत. इथे आम्हाला प्रत्येक वेळी पूर्व भाग पूर्व भाग या देवळा तालुक्याच्या पूर्व भागावर कायम अन्याय होत आलेला आहे. मागे पण डोंगरीमध्ये पूर्ण देवळा तालुका बसला, परंतु आमचे हे आठ गावं वगळून पूर्ण तालुका देव डोंगरी झाला. आम्हाला अपेक्षा होती कदाचित डोंगरीमध्ये सहभागी झालं तर आदिवासींचा फंड येईल, आपल्या कामांचे गावांचे विकास काम होतील, परंतु तसा कुठलाही प्रकार असा झालेला नाही. त्यावेळी पण आम्ही आमदार साहेबांशी बरंच डोकं लावलं होतं, परंतु त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुमच्या पूर्व भागाचा विकास कामांचा शेष भरून काढेल, परंतु तसा कुठलाही प्रकार आज झालेला नाही. जी आमची मर आहे ती आहेच. या परिसरातील तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी स्वर्गीय निवृत्ती काकांनी कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना केलेली आहे. खरं सांगायचं मित्रांनो तर ही बाजार समिती स्वतंत्र करण्यासाठी काय काय खस्त्या खाल्ल्या या त्या काकांना, खंडू काकांना माहिती आहेत. या त्यांच्या प्रत्येक गोष्टीचा मी साक्षीदार आहे. अजूनही त्या काकांचा तो चेहरा डोळ्यापुढे आठवतो. ज्यावेळी बाजार समिती स्वतंत्र झाली, परंतु आमच्या त्या काकाचं बाजार समितीचा सभापती बनवायचं किंवा व्हायचं स्वप्न अपूर्ण राहिलं. ते का अपूर्ण राहिलं हे सर्वांना ज्ञात आहे. त्या बाबतीत मी जास्त उहापोह करणार नाही. पण नाना हा माझा काका मैत्रीला जागणारा माणूस होता. आज त्याच्यावर पण बऱ्याच वेळी वसंतदादा कारखान्याच्या Election च्या वेळी पण हा अन्याय झालेला होता, त्याची पण उमेदवारी कापली गेलेली होती. आज तीच वेळ तुमच्यावर आलेली आहे. त्यावेळी आमच्या काकाचे सगळे लाड याच मंडळीने पूर्ण केलेले आहेत. भागवत अण्णांनाही कल्पना असेल, अण्णा पण त्यावेळी भाऊंबरोबर होते. काकांच्या प्रत्येक गोष्टीचे लाड आमच्या धर्मांना, बाळू अण्णा, जी ज्येष्ठ मंडळी त्या सगळ्यांनी पार पाडलं. तुमच्या माझ्या निवृत्ती ज्ञानदेव परिवारावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने हा त्याला जीव लावला. त्याच्या सगळ्या गोष्टींना आपण बांधील आहोत. खरं तर म-, मुद्दा भरकटी राहीना असं मला वाट राहीना, पण मित्रांनो एकच सांगतो मी आता, ज्यावेळी देवळा तालुक्याची निर्मिती झाली त्यावेळी आपल्याकडे दुर्लक्ष झालेलं होतं. मध्यंतरी आता ही यो-, पोखरा योजना पण झाली, त्यामध्ये पण आमचा उमराणा आणि चिंचवड गावाचा समावेश झालेला नाहीये. खरं पाहायला गेलं तर या आमच्या पूर्व भागावर कायम अन्याय होत आलेला आहे. काही वेळात असे वाटस हा स्व तालुका स्वतंत्र होईसन आपलं का हा वाईट हाल होई ग्यात. हाय ना मालेगाव मान राहिनूत ना चांदवड मजार ना देवळा मजार, हाय लेंडी पण ना मेंढी पण अशी गंमत होई जाईल शे. पण नाना हा अन्याय तुम्ही आमच्यावरचा दूर करावा अशी मी आपणास विनंती करतो. बाकी बोलण्यासारखं खूप आहे पण वेळ कमी आहे नाना. मी फक्त एकच विनंती करेल की आमच्या ह्या ज्या दोन तीन गोष्टींची अडचणी आहेत, आमच्या इथे बस स्टॉपचा प्रॉब्लेम आहे. आमच्या बऱ्याच वेळा आमचे विद्यार्थी नाशिक, चांदवड, मालेगाव जातात, परंतु इथे बस थांबत नाही. हा एक मोलाचा मोठा मुद्दा आमचा इथे आहे. आमच्या वेळोवेळी मागण्या ज्या आहेत त्या छोट्या मागण्या आहेत, आम्हाला जास्त अपेक्षा नाही. फक्त या सर्व अपेक्षांचं आपण निराकरण करावं एवढीच अपेक्षा अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. बोलण्यासारखं खूप आहे पण वेळ कमी असल्यामुळे मी आवर्त घेतो. मित्रांनो, आज माझ्या या मित्रावर अन्याय झालेला आहे. ज्यावेळी माझ्यावर वेळ आलेली होती त्यावेळी हा माणूस खंबीरपणे माझ्या मागे उभा होता. आज त्याच्यावर वेळ आलेली आहे आणि मैत्री दाखवायची वेळ आलेली आहे. बराचसा म्हणा काही मित्र शेतस त्या ऐन वेळेवर दगा दिन स्टेजवरून गायब होई जाईल शेतस. हाय कोण शेतस ते तुमच्या सांगा ना, काही काम नाही शे. कदाचित आमना तिसगाव मंडळी लक्षात हो नाही, हा हा सांगीन मोबाईल बंद कर घर बसेल शे म्हणा भाऊ. नाना, कोणावर किती भरोसा ठेवायचा हे आता तुम्ही शिकलं पाहिजे, तुम्हाला माहिती घेतली पाहिजे. कोणाच्या भरोशावर हे Election करू नको. ही एवढी जीवाभावाची तुमच्यावर प्रेम करणारी मंडळी असताना तुम्हाला कोणाची गरज नाही, तुमचा विजय कोणी रोखू शकत नाही. मित्रांनो, एकच विनंती करतो, येत्या वीस तारखेला रिक्षाच्या रिक्षा निशाणीचं बटन दाबून आपण नानांना प्रचंड मतांनी विजय करून द्यायचा आहे आणि आपल्याला नानांना आमदार करायचं आहे, हीच आपणास विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद दादा. यानंतर चांदवडहून आलेल्या बांधवांसाठी आपलं मनोगत व्यक्त करणार आहे.
वेळ कमी आहे म्हणून मी.